मत्स्य आणि बंदरे मंत्री Nitesh Rane हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नेहमी ते आक्रमक भूमिका मांडतात. आता Nitesh Rane यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना एक पत्र लिहून त्यांच्याकडे एक मागणी केली आहे. 25 ऑगस्टला राज्यामध्ये वराह जयंती साजरी करण्याची मागणी Nitesh Rane यांनी केली आहे. वराह जयंतीनिमित्तानं जिल्हा पातळीवर आणि प्रमुख शहरांमध्ये सरकारकडून कार्यक्रम आयोजित करण्याची मागणी राणेंनी केली आहे. तर काहींना वराह प्रेम उफाळून आलंय असा टोला यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी लगावला आहे.
महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी, या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे.
कोणाला कबुतरांचं प्रेम हे उफळून आलंय तर कोणाला आता वराहाचं प्रेम उफळून आलेलं आहे. त्यामुळे नवीन त्यांचं वराह प्रेम याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि हे प्रेम त्यांनी सातत्याने टिकवून ठेवावं आणि स्वतः मोठ्या थाटामाटामध्ये वराहाची पूजा करावी ही त्यांना असणारी शुभेच्छा आहे.
Zee 24 Taas.